मध्ये हाय व्होल्टेज ड्रामा झाला बुम घ्या विजय झालाय काय सांगाल हा विजय हा माझा कार्यकर्त्यांचा आहे अतिशय कार्यकर्त्यांनी एकदम चिकाटीने काम करून अतिशय हाय व्होल्टेज लावेमध्ये मला विजय खेचून आणल्याबद्दल सर्व कमच्या जनतेचे जे व सर्व कार्यकर्त्याचे मी जाहीर आभार मानतो परिचारकांच्या ताकदीमुळेच हा विजय झालेला आहे आणि आणि बबंतला आणि परिचारक ह्या दोघांनी मिळून मला एक भरपूर सहकार्य केल्यामुळं हा माझा व माझ्या कार्यकर्त्याचा विजय झाला आहे कंजनराव काळे असतील गणेशदादा पाटील असतील यांनी पण पुरुष सरकारने केलं आणि हा विजय झालेला आहे प्रण त्या मला कार्यकर्त्याला पाठबळ दिलं परिचालकांनी दिलं त्याचा हा विजय आहे का हो त्यांचा हा परिचालकांचा आणि जिल्हा परिषद घेतली व पंचायत समितीसाठी मला उमेदवारी दिली हा परिचालकदा कल्याणगाव काळे आणि गणेशदा पाटील यांचा यांच्या पाठबळामुळे आज ही विजय मी आणू शकतो देशमुखांनी सरपंच पद असताना ग्रामपंचायत असताना मोठी विकास कामं केली त्यामुळे लोकांनी भरभरून मत दिली असं वाटतं का हो होत What's